सात जन्म हाच नवरा मिळू दे. वडाची पूजा करून झाल्यानंतर, फेरे घालून झाल्यानंतर, एकमेकींना आंब्याचं वाण दिल्यानंतर जोरदार आमचे उखाणे.
वटपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गणेशराव जन्मोजन्मी मिळावे हीच मनोमन इच्छा.
चला तर आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. स्त्रियांच्या हक्काचा वडाची पूजा करण्यासाठी आम्ही दोघी सासू सुना निघालोय. आणि पहा, आम्ही मस्त अशी तयारी केलेली आहे. कशा दिसतोय आम्ही दोघी सांगा. नथ वगैरे घालून सर्व मस्त छान अशी तयारी झालेली आहे आमची. आणि पहा, ताटसुद्धा रेडी आहे पूजेसाठी. जन्मोजन्मी हेच पती म्हणून मिळावेत म्हणून केलं जाणारं हे वटसावित्रीचं व्रत. तर मी पहिल्यांदा अहोंचा आशीर्वाद घेतलेला आहे. गणपती बाप्पाचा आशीर्वाद, स्वामींचा पाठीवर हात आणि नवऱ्याची साथ असेल तर काय पाहिजे आयुष्यात. फेरे मारण्यासाठी दोरा, विडा, हळदी कुंकू, वस्त्रमाळ सगळं काही घेतलेलं आहे दोघींचं. चला आता निघालोय, पूजा कशी करतोय ते पहा. स्त्रियांच्या हक्काचा असणारा हा वटपौर्णिमेचा दिवस. तर आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून चाललोय वड पूजण्यासाठी. चला मंदिरात. तर मंदिरात गेल्यानंतर पहा, सर्वप्रथम माझ्या सासूबाईंनी आणि काकूंनी वडाची पूजा करून घेतलेली आहे. आणि गर्दी होती बरीचशी मंदिरात. वडाला सात फेरे घेतात. जन्मोजन्मी हाच नवरा मिळू देत आणि आपला सुखी संसार चालू देत, नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी, सुखी संसारासाठी आणि आपलं बंधन असंच अतूट राहण्यासाठी. लग्नात ज्याप्रमाणे आपण सप्तपदी करतो, सात वचनं घेतो, तसंच हे आहे वडाला सात फेरे. प्रत्येक फेऱ्याचं वेगळं वेगळं महत्त्व आहे. आपल्या नवऱ्याच्या सुखी संसारासाठी, दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी, सुखसमाधानासाठी फेरे घेतात. आणि आता आमचे सगळ्यांचे वडाला फेरे घालून झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी छान छान फोटो काढले, छोटे छोटे व्हिडिओ बनवले आणि खूप छान आम्ही सगळ्या मैत्रिणी एकदम आनंदात हा आमचा कोणताही प्रोग्राम घालवतो, साजरा करतो. खूप छान आता एकमेकींना वाण देतो.
मंदिरात आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू दिल्यानंतर गहू आणि आंब्याचं वाण द्यायचं असतं, ओटीत घालायचं असतं ते.
म्हणूनच तावलं तेच म्हण.
मंदिरात आल्यानंतर खरंच खूप छान प्रसन्न वाटतं आणि आपण सगळ्या मैत्रिणी अशाच ओकेजनला भेटतो.
छान दिसतंय म्हणलं ना. अगं बाई, का गं उठली?
घ्या उखाण्यातून शब्दांजली फर्स्ट फर्स्ट.
आ, नाव घ्या, नाव घ्या, आग्रह करतायत ताई. रावांचे नाव मणी, पण उखाण्यात काही सुचत नाही. अमोलराव झालेत माझे, ऐकता का सासूबाई?
अरे
ज्यांना येत नाही ते साईडला थांबले.
ऐक हा. वटपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गणेशराव जन्मजन्मी मिळावे हीच मनोमन इच्छा.
हे पहा, उखाण्यातून नावं घेताना खूप मनसोक्त हसलो आम्ही.
आणि त्यात सोन्याचा घास. सागररावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी खास.
नाही, अख्ख्या महाराष्ट्रात असं गाव नाही जिथे माझे महेशरावांचं नाव नाही.
छान छान.
असं गाव नाही, अख्ख्या महाराष्ट्रात असं गाव नाही जिथे माझे महेशरावांचं नाव नाही.
अरे
ॲक्शन.
हे ऐका ग.
ए ऐका उखाणा.
चांदीच्या ताटात सोन्याच्या गिन्या, युवराजांचं नाव घेते शिंदेची कन्या.
अरे वा, आमच्या मोठ्या ताई राहिल्या. हा
इकडून घ्या, इकडून तिथे येत आहे.
इकडून घेऊ असं.
हा हा हा
पानावर पान तुळशीचं पान, राजेंद्ररावांमुळे मला माझ्या कुंकवाचा मान.
हा छान. हो चला इकडे बघा सगळे. मस्त असं आजचं आमचं हळदी कुंकू वडाची पूजा झालेली आहे. व्हिडिओ आमचा शेवटपर्यंत पहा आणि सगळ्यांना वटपौर्णिमेच्या पुन्हा पुन्हा खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.